तर भावांनो स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा आपला गावाकडचा चौथा दिवस आहे. आणि तर आजचा विषय काय माहिती आहे काय की आज सकाळ सकाळी मम्मी म्हणल्या मला की तुला कामणीवरचं औषध द्यायचं, म्हणजे औषध खायला लागणार आहे तुला. मला उठल्या उठल्या असं जरा धक्का बसलाय मला, <laughs> कामणीवरचं औषध खायला लागणार आहे मला. त्यामुळं औषध बघूया आता कसं आहे काय. मी खाल्लं एक दोन वेळा, पण लई वर्ष आधी खाल्लेलं, आत्ता खाय नाही. त्यामुळं आता मम्मी म्हणाल्या की आलायस तर तुला खायला लागणार. त्यामुळं आता बघूया खायचं आहे ते. आता जरासं मी आत्ता झोपून उठलोय. आणि आज पण भावांनो काय वातावरण काय बरोबर नाही आहे, पाऊस यास लागलाय बारीक बारीक. तरी पण काय पण उद्या भावांनो आज तुम्हाला आमची शाळा, तळं आणि गावातलं जे मंदिर आहे की नाही भावांनो, ते मंदिर पण दाखवणार तुम्हाला ह्या एकाच ब्लॉगमध्ये. त्यामुळे असाच ब्लॉग कंटिन्यू करा शेवटपर्यंत. जरा आंघोळ करून आवरून फ्रेश फ्रेश होतो आणि मग व्हिडिओ चालू करतो. चला, कोण आले बघा, ही औषधचे पानं घेऊन आले बघा. आता आता औषध खायला घातल्याशिवाय का नाही, औषध खायला घातल्याशिवाय गप्पच बसणार नाही मला. <laughs> चला आता झोप आहे मला, म्हणजे जास्त झोप यायला लागल्या मला, त्यामुळं का नाही औषध खायला लागते.
झोपायला लागलास भाड्याने, दिवसा बी झोपतोस, रात्री बी झोपतोस.
जर कामणीवरचं, कामणीवरचंच म्हणतात ना त्याला, कामणीवरचं औषध जर भावानं खाल्लं का नाही तर झोप जरासं कमी येते असं म्हणणं आहे सगळ्यांचं.
सगळ्यांचं नाही औषध आहे ते बाबा.
औषध आहे म्हण बाबा ते काय लय कडू असते बाबा ते, असं कडू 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 एक लागते.
हा, कुणी सांगितलं?
हा हा कोणी सांगितलं मग काय चावानी लागते काय गोड?
हो,
मी काय खाया नाही काय कवा.
कडू असते ते.
कसं गंडवाल्या बघा मला, हळूच गंडवत्या मला. भावानो काबलीचं औषध तयार झालेलं आहे आपल्या, आणि मी अजून तयार झालो नाही. आ
औषध खाणार आहे, नमूद खाणार आहे.
मावशी बी खाणार आहे, नबो बी खाणार आहे म्हणा. मला असं भयानक वाटायला की नाही ग, बघा कसला आहे बघा, हे हिरो हिरो गार आहे, कडू कडू एक असते. पिऊ एका झटक्यात पिऊ, डोळं झाकायचं आणि गुटखा मारायचा. एक
रे
एक दोन तीन.
पाणी वास यायला त्याचा.
नको वाटाले, नको वाटाले मला, नको वाटाले मला.
नाक दाबून तोंड उघडी नाही
नाक दाबून, नाक दाबून घालतो म्हणाले.
हे आणि काय पाणी आणू काय तिथं?
हा पाण्यान
चहा पिल्यावर प्यायचं नाही, घाटलं प्यायचं.
मग एकदम गाठ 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 सगळं.
घाटलं तोंडात वताना पियायचं असं. हे रे, हे रे. हा,
लय कडू आहे बाई,
अरे कडू नसते ते.
कडू रस्ते बाय, मला माहित नाही, मी पिलं नाही बाय.
अरे पी रे बाबा, बघत बसायचं नाही.
पुस जरा ठेवू काय
पी ही झाटण्या.
डायरेक्ट सगळं प्यायचं एकदम, सगळं पिऊ ना, सगळं पिऊ ना.
अरे पी रे, दूध पिल्यावानी पी.
पितो पितोस काय झोपून पाजू.
मला लय कडू लाग
पी लवकर, पी लवकर, पी लवकर.
लय कडू लागाले. जरा थांब, श्वास घेतो.
लहान आहेस आता.
अरे कडू आहे ते.
नाही काढून असतंय.
या बस तू कडू लागते ते.
पी पडदिशी. आणि दीदी आता पिली असती झाट दिशी. अरे तोंडाला लाव आणि पी रे.
काय तर काय तर करते.
पी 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 पडदिशी पी. काय झालं?
बाबांना प्यायचं नाही आहे मला. कसलं दिसाले बागी बया, कसलं दिसाले. औषध आहे खरं, प्याय पाहिजे. एक दोन तीन.
हा, good boy, good boy.
Good boy म्हणा काय आहे कुठं लागाले गुड बॉय. हे त्यातच कशाला पाणी घातलीस?
P P P P P. हा, जावा आता आंघोळ करा जावा. आता मावशी आणि दीदी पिती. मावशीला आणि दीदीला देतो जरा.
लय कडू लागला
औषध काय गोड असतंय.
ना. मगाशी म्हणलीस की कडू नसते म्हणून. आपणच सगळं म्हणतीस होय, कडू बी नाही गोड बी नाही, आपणच म्हणतीस होय. वांड आहे की नाही? चला, आंघोळ मस्तपैकी झालेली आहे आपली, त्यामुळे आता आपण मस्तपैकी आवरले. पाऊस काही थांबना झालाय, त्यामुळे आता चहा नाश्ता केलाय. पहिला चहा नाश्ता करूया आणि मग पुढचं नियोजन बघूया.
राणी आणली ती साडी सहाशे रुपयाला का नाही.
पाऊस काय कमीच येणं झालाय. आज खायला उपीट आपल्याला. पाहुणा नाश्ता करून झाले, आता मस्तपैकी लाडू खायले बेसनाचा. आणि पाऊस काय थांबून झालाय, त्यामुळे कुठं जायला मिळेना. तरी पण आपण कुठं जायचं शंभर टक्के. त्यामुळं असंच व्हिडिओ कंटिन्यू करा. तुम्हाला कुठं तर गेलो का नाही लगेच व्हिडिओ चालू करतो. चला, हे बघा आमच्या मम्मीचं काम चालू आहे बघा.
हा,
हे बघा आमच्या मम्मीचं काम चालू आहे.
रंभाच लागत होत नाही.
दिवाळी सुट्ट्या संपले, काम चालू होते लगेच. हा, सुट्ट्या संपल्या होय तुझ्या?
सुट्ट्या संपल्या कुठे बाबा?
<laughs>
सुट्ट्या पडलेल्याच कवा त्या संपतील.
होय, ते बी आहे. काम चालू आहे मस्तपैकी.
मला सुट्टीच नाही.
टी व्ही बघत, गाढवाचं लगीन पिक्चर बघत, गाढवाचं लगीन पिक्चर बघत काम करायला. <laughs> गाणी बिणी म्हणत. मी म्हणलेलं का नाही तुम्हाला की जरासा पाऊस उघडला का नाही भावांनो, आपण डायरेक्ट तुम्हाला सगळं दाखवतो एका व्हिडिओत. आणि आता मी का नाही बरोबर आमच्या शाळेच्या आतमध्ये चाललोय. हे बघा आमच्या शाळेचं इथनं एंट्री आहे, इथे गेट आहे. या गेटमधनं आत येऊन डायरेक्ट असं इथं आलो का नाही, गवत बिवत लय उठलोय पावसामुळं. असं आहे, ही आमची शाळा आहे बघा. जरासं जवळ दाखवतो थांबा. आमची शाळा आहे बघा पूर्ण.
कशी आहे, भारी आहे की नाही कौलाची शाळा. <laughs> ह्याच बरोबर पाठीमागच्या साईडला का नाही तळा आहे, ते पण बघायला जाऊया आपण. एक दोन मिनटं इथला पहिला व्हिडिओ करतो, इथलं तुम्हाला दाखवतो सगळं पहिला. हे आमच्या वेळेस हे नव्हतं, फक्त हे एक बार होता, ह्यो पिवळ्या कलरचा एक नाही, हे एवढा एकच होता आणि ते एक होता. बाकी हे हे आत्ता लावले, हे काय नव्हतं. हे बघा, ही अशी आमची शाळा आहे. इथं लय मोठी मोठी हे असं झाड आहे की नाही, हे असं इथं मोठी मोठी झाडं होती दोन तीन, ते बहुतेक कट केलं वाटतं. अशी होती बाबा पूर्ण आमची शाळा. अजून अशीच अशीच आहे, काय फरक झाला नाही शाळेत. मी या शाळेत शिकायला होतो, मला वाटते पाचवीपर्यंत मी इथे शिकलोय. पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी. पाचवीचा होते वर्ग आहे पाचवीचा कोपऱ्यातला. सेंट्रल स्कूल निंगुडगे, अजून बी शाळेचं नाव पाठ आहे. ते वाचायच्या आधी ते वाचायच्या आधी मी सांगितलो. आणि हाय असं पण पाठच आहे आपल्याला. बरोबर शाळेत आल्यावर लय भारी वाटाले. काय आता म्हणू शकत नाही आपण, गेले ते दिवस आणि राहिले ते आठवणी एवढंच म्हणू शकतोय, दुसरं काय म्हणू शकत नाही. बरोबर शाळेच्या बॅक साईडला आलोय. इथं आम्ही क्रिकेट खेळत होतो. हे मागच्या एका ब्लॉग मध्ये दाखवले मी सगळं, तरी पण आता आणि दाखवा लागले. आणि इथनं बरोबर हे तळा आहे बघा आमचा, निंगुडगी गावचा तळा. आमचं म्हणजे आमचं नाव निंगुडगी गावचा तळा. आता मला झूम करून दाखवतो. इथनं असं, इथनं इकडे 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 इथं पत्तर आहे. तिकडे त्या साईडला धुणं धुवायला बघा बायका त्या. ते मोठं तळा आहे. आता मध्ये हे केलेले ते काय केलेले तर पूर्ण पाणी यातलं सगळं काढलेले आहेत. सगळं पाणी बाहेर काढून का नाही ह्यातला गाळ काढायचा होता, तो गाळ काढून आणि परत म्हणजे असं पाणी हे झाले, यात पाऊस आल्यामुळे पाणी परत पाण्यात भरले. गाळ यातला सगळा काढण्यासाठी का नाही सगळं पूर्ण तळ रिकामं केलेलं. पूर्ण रिकामं करून पण आता आता कडनं तुम्हाला दिसत असेल बघा इथं, बघा इकडं असं हे त्यांनी करून घेतलं, असं दगडं बिगडं लावून का नाही व्यवस्थित प्लेन करून घेतलं, व्यवस्थित प्लेन करून घेतलं. पहिला बी होतीच तशी दगडं, पण आता पण जरासं त्या साईडला दगडं बिगडं फोडून का नाही दगडं बिगडं फोडून व्यवस्थित प्लेन करून घेतलं. तिथं मोठी मोठी दगडं होतीत पहिला, एकदम खोल होता तिथं. आता तिथं असं प्लेन करून घेतलं, मस्त वाटतंय आता बघायला, भारी वाटतंय. यातला सगळा गाळ बिळ काढलाय, गाळ ते सगळा काढलाय आणि आता आणि परत तळं भरले फुलं. चला आता हे शाळा झाली, तळं झालं, आता तुम्हाला आमच्या गावचं मंदिर दाखवतो, म्हणजे निंगुडगी गावचं मंदिर दाखवतो तुम्हाला. ह्याला काय म्हणतात भावांनो, तुम्हाला जर माहित असेल की नाही कमेंट करून सांगा. मला माहिती आहे, फक्त ह्याला काय म्हणतात तुम्ही कमेंट करून सांगा. चला <laughs> गावाकडची घरं म्हणलं की सगळी अशी कौलाचीच, म्हणजे अशी स्टँडर्ड बी आहेत. आता ते इथं नाही कुठं, नाही तर तुम्हाला दाखवलं असतो. आता सर्रास सगळे की नाही कौलाची सगळी घर. आमचं बी घर कौलाचं आहे, बघा इथं आहे.
आवरला का नाही? हा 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 इथं आमचं, हे इथं आमचं घर आहे, हे इथं आमचं घर आणि इथनं ही बघा ही शाळा आहे का शाळा. एवढाच फक्त अंतर होता ह्यो इथनं इथं होतं. <laughs> काय करायचं आता, जुन्या गोष्टी बघितल्यानंतर सगळं आठवते, म्हणजे असं कोणत्या कोणत्या गोष्टी केलेल्या, काय काय आगाऊपणा केलेला सगळं आठवते. तर भावांनो, सागरनं आज आपल्याला जेवायला घेऊन आलाय. सगळे आले, सागर, मी, सागरचा भावना बी आहे. येऊ हात कर भावा जरा, असा असा हात कर, सपला विषय होय. आणि दोन मेंबर गेल्यात आमची, हातपाय धुवाय गेल्यात, <laughs> नाही जरा वॉशरूमला गेल्यात, ती जाऊन येऊन मग बसणार आहेत. आले की ते दोघं आलेत की इथं बसले की त्यांचा व्हिडिओ करतो. निसर्ग निसर्ग हॉटेल लावले Gadhinglaj मधल्या, ऑर्डर दिल्या, बघू ऑर्डर आली, ताट आली की मग व्हिडिओ चालू करतो. तर भावानो, कट्टामध्ये चिकन ताट आलेला आहे आपल्याला मस्तपैकी. आता इथलीच चव बघूया कशी आहे. हा हा हम्म क्वालिटी आहे, विषय क्वालिटी आहे का? <laughs> विषय टॉप आहे. चा खरोखर जेवण क्वालिटी आहे, एक नंबर. कसं कसं टॉप <laughs> टॉपचा विषय आहे. एवढं सगळं खाऊन घेतो आणि मग व्हिडिओ चालू करतो. चलो याच त्या याच भावानं निसर्ग निसर्ग हॉटेलला आज आम्ही आलेलो.
इथे लिहिले रे मटन भाकरी, चपाती, तांबडा पांढरा रस्सा.
तर जेवण झाले, मेंबर बघा आई जेवण उभारल्यात निवांत. आणि एक दोन मेंबर आहेत ती पाना नाही गेल्यात. का नाही पानं जाणार गेल्यात ना, पाना आणायला गेल्यात.
काय पान
जेवण जेवण कसं होतं सागर, सांग बघू जरा.
क्वालिटी क्वालिटी.
एक नंबर शेवट की आणि सपला विषय. आणि काय पाहिजे, जेवण क्वालिटी आहे, या जेवून जावा. आम्ही काय प्रमोशन करणार याचं, खरं हाय क्वालिटी म्हणून सांगाल, या आणि जेवून जावा. बघा आता पान खायचं आणि घराकडे जायचं. चला
पिशवी मी पांढरी पिशवी आणली.
माझं सगळ्यांनी सेम पाय काय निघून जागी
आता पानचं नियोजन लागले, पान बी खायचं आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
गाडी परत माझं मला काय पाहिजे तुला?
सगळ्यांना मिळून पान आणलाय भावानं आमचा.
अरे ते व्हिडिओ काय काय
ह्यानंच आणला, तुम्हीच आणला ना? अयो आणलाय.
हे घे, चालतंय.
डस्टबिन मैत्री कट्टा पान शॉप.
काढा काढा पान चॉप, पान खाऊया आणि मग घरला जाऊया.
तुला तिथं न्याय पाहिजे होतं, ते पण व्हिडिओ करते मैत्री कट्टा.
कुठं
सागर घे, सागर घे,
पानवाला होय?
होय,
हा हा.
योगेश भावा घे,
विषय हार्ड आहे तुझा.
हे घे रे. रांडाच्या उसपून निघेल दिलेला देऊन.
क्वालिटी क्वालिटी.
सागर कसा पॅक झालाय बा आमचा.
राहुल बाबा,
हे कसं काय झाला, डायरेक्ट झालंय.
डायरेक्ट
I love you to बाबा.
डायरेक्ट तू घेतलास का रे?
हो,
जन्नत जन्नत शेवटी जन्नत भावानो
जन्नत.
सगळ्याच्या तोंडात
जन्नत.
खावा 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 बघ.
अर्धा अर्धा कसं काय होणार हे?
अर्धा अर्धा नाही खायचं, अखंड खायचं. हा बघ. <laughs>
बरोबर ते
पान पान खाऊन झाले आता. आता आम्ही आईस्क्रीम खायला आलोय. कुठला आईस्क्रीम आहे रे? गुलकंद आईस्क्रीम ना?
मुलगा नाही पालदा.
फालुदा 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 ओनली फालुदा.
फालुदा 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 खायला आलोय आम्ही. बघा, सगळे मेंबर आहेत बघा इथं.
राहुल भाई आमचा गाजला
इकडे इकडे भावा
एकटं पण शान नाही यातलं, एकटं पण
सप्लाय
आर एक्स
शान नाही यातलं.
एकटा एकटा. आता घ्या फालुदा खाऊया.
गेलेली केस
आता कवा तयार करणार ह्यो? निसता रचाच लागला की इकडं तिकडं तिकडं इकडं. ह्यो रचाच लागला इकडं तिकडं. खायला खायला कवा देणार भावा तो?
नाही.
ठीक आहे, जवळ घेते, जवळ घेते.
कुठलं कुठलं फ्लेवर घालणार?
हे दिला की फ्लेवर तुला खायला देते की रे ते कुठलं कुठलं.
तुम्ही काय कामाला थांबता का बघा आता.
याच्यात येते का बसल्यावर?
कामाला थांबा की इथं.
दोघं तरी कामाला थांबा इथे.
जाऊ दे, कुठलं कुठलं फ्लेवर घालायला बघा. अमेरिकन आईस्क्रीम घालायला भाऊ, काय विषय आहे अमेरिकन.
हा, बटरस्कॉच एक डालो.
चला खाऊन घेऊया आता मस्तपैकी. आणि कशी क्वालिटी आहे सांगतो तुम्हाला, थांबा. ह्यो काय काय सांगितलं काय समजलं नाही आम्हाला, पण क्वालिटी सांगतो तुम्हाला.
ए क्वालिटी, ए क्वालिटी चांगलीच असेल रे क्वालिटी.
चला अगर ना आमच्या मस्तानी मागवलाय. मस्तानी मस्तानी काय असते हे भाई? डिफरन्स बता इसका. मस्तानीचा कलरच बदललाय ना.
ग्लास फेकून मारणार बा त्याला.
चांगलं असं बच्चा आमच्या.
मगाच मगाच्या ह्याच्यात आणि ह्याच्यात काय फरक आहे? काय फरक आहे ना?
काजू बिजू लागायला गोड. हा
आहे ना, क्वालिटी आहे ना?
हा.
कपला घेशील.
फालुदापेक्षा जरा हा.
आणि भावांनो, आता आवरून सगळं का नाही आम्ही डायरेक्ट घराकडे आलोय. तर भावांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगा. आणि मला तर वाटते की चांगला वाटला असेल तुम्हाला. तर तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब करून जावा. भेटूया एका अशाच नवीन ब्लॉगमध्ये पण आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये पण. चला बाय बाय. <laughs> चला.